रेंटच्या घरात जे लोक राहतात ना, त्यांना माहिती आहे पसारा कुठं ठेवावा लागतो आणि कसा ठेवावा लागतो. तर तुम्ही जर रेंटच्या घरात राहत असाल आणि तुमच्याकडे सामान ठेवण्याची कमतरता असेल, तर याचा उपयोग तुम्ही करू शकता. हे खूप छान कपाट आहे आणि याचा उपयोग तुम्ही किचनमध्ये भांडी ठेवण्यासाठी, बाथरूमजवळ सोप शॅम्पू ठेवण्यासाठी, बेडरूममध्ये कपडे ठेवण्यासाठी आणि तुमचं मेकअप किट्स ठेवण्यासाठी सुद्धा करू शकता. मॅन्युअली बुक येणार आहे, त्याच्यानुसार तुम्हाला हे लेअर जॉईंट करून घ्यायचे आहे. कुठेही खिळा ठोकायची अजिबात गरज नाही किंवा काही चिपकवण्याची सुद्धा गरज नाही आहे. खूप इझी पद्धतीने तुम्हाला हे जॉईंट करायचं आहे आणि प्लॅस्टिकसुद्धा एक नंबर आहे. मी 6 लेअरचं घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवश्यक असेल तर 1 लेअर, 2 लेअर, 3 लेअर, 4, 5, 6 अशा लेअरनुसार तुम्ही घेऊ शकता आणि हे स्वस्तात मस्त आहे. आता तुम्हाला जर हे वॉर्डबोर्ड पाहिजे असेल ना, तर कॉर्नरला बघा, जिथं याचं पिक्चर दिसत आहे, टॅग प्रोडक्ट केलेलं आहे. टॅग प्रोडक्टवर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या प्रोडक्टवर पोहोचणार आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता. आणि हो, सध्या याच्यावर बंपर धमाका आहे, म्हणजे डिस्काउंटसुद्धा आहे. तेव्हा क्लिक करा आणि खरेदी करा. कसं वाटलं नक्की सांगा.